ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड तालुक्यामध्ये 6 मे ते 25 मे पासनं अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. आतापर्यंत 330 हेक्टर पिकांचं नुकसान झालंय, अशी माहिती चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली आहे. यामध्ये कांदा 81 हेक्टर, डोंगळे 194 हेक्टर, तसेच द्राक्ष 5 हेक्टर, भाजीपाला 32 हेक्टर, डाळिंब 12 हेक्टर, इतर पिकं 1 हेक्टर असे एकूण 330 हेक्टर पिकाचं नुकसान झालंय. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत पिकांचे पंचनामे झाले आहेत. तर चांदवड तालुक्यातील साळसानो इथे शॉर्ट सर्किटमुळे 4 जनावरं दगावली आहेत, त्यांचे पंचनामे झाले आहेत. त्यांना देखील मदत देण्यासाठी महावितरणमार्फत प्रयत्न सुरू आहे. तर वडगाव पंगू इथे विजेच्या दणक्यामुळे पोल्ट्रीचे 2000 कोंबड्या मृत्युमुखी पडल्या आहेत, असं तहसीलदार कुलकर्णी यांनी म्हटलंय. दरम्यान शासनाकडे सदर नुकसानीची माहिती पाठवण्यात आली आहे. काल आणि परवा पण पावसानं जोरदार हजेरी लावली, त्यामुळे नुकसानीची माहिती घेण्याचं काम आता युद्ध पातळीवरती सुरू आहे, असं तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी म्हटलंय.
तालुक्यात जो अवकाळी पाऊस झाला आहे तर किती नुकसान झाले आहे आणि पंचनाम्याची काय परिस्थिती आहे?
चांदवड तालुक्यामध्ये 6 मे 2025 पासून अवकाळी पावसाची सुरुवात झालेली आहे. साधारण 2-3 याच्यात पाऊस चांगला झालेला आहे आणि त्याच्यामुळं कांदा क्षेत्राचं 81 हेक्टर नुकसान झालेलं आहे. कांद्याचे जे डोंगरे आहेत त्याचं 194 हेक्टर क्षेत्राचं नुकसान आहे. द्राक्षाचं 8 हेक्टरचं नुकसान आहे. भाजीपाला 32 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. डाळिंबाचं 12 हेक्टरचं नुकसान आहे आणि इतर साधारण काही पिकं राहतात त्याचं 1 हेक्टरपर्यंत नुकसान आहे. असं एकूण 330 हेक्टर पिकावरील क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे आणि याचे पंचनामे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्यामार्फत चालू आहेत. बहुतांशी पंचनामे आता पूर्ण झालेले असून शासनाला अहवाल सादर केलेला आहे.
सर, कोणी जनावर वगैरे काही दगावली आहे, काही माणसं वगैरे काही दगावली, जखमी काही झाले?
नाही, जीवितहानी कुठलीही झाली नाही. जनावर दगावण्याच्या 1-2 घटना घडलेल्या आहेत, त्यांना आम्ही मदत पण तात्काळ दिलेली आहे. आणि शॉर्ट सर्किटमुळे 4 जनावरं नुकतीच साळसाण्यामध्ये मयत झालेली आहेत. ते महावितरण कंपनीमार्फत त्यांच्या मदतीची प्रक्रिया सुरू आहे.
वडगाव पंगोला काही पोल्ट्री फार्मच्या संदर्भात
वडगाव पंगू इथं पोल्ट्री फार्मवर वीज पडून 2000 पर्यंतच्या जे कोंबडीची पिल्लं होती ते नुकसान झालेलं आहे.
हां, ते.
त्याचा अहवाल आम्ही शासनाला सादर केला.
वडनेर भैरवसाठी द्राक्षाच्या बागांची.
नुकसान जिथं जिथं नुकसान झाले ते सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत. किरकोळ काही बाकी असेल तर ते 1-2 दिवसात पूर्ण होऊन जातील. आणि काल आजही परत पाऊस झालेला आहे, त्याचंही काही नुकसान वेगळं असेल तर पंचनामे कंटिन्युअस चालणारी प्रक्रिया आहे, ते पूर्ण होऊन जातील.
संजय जाधव, c 24 taas, Chandwad, Nashik. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.